महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
संबोधीतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन. संबोधी अकादमी महाराष्ट्र संचालित संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरातील संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्रात सकाळी 11 वाजता आयोजित केलेल्या शिबिराचं उद्घाटन छत्रपती संभाजीनगर महापालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजीराव सुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे विभागीय अध्यक्ष अनिल साबळे, डॉक्टर उमेश टाकळकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि संबोधी अकादमीचे अध्यक्ष तथा कार्यकारी संचालक भीमराव हत्ती अंबिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन होणार आहे, अशी माहिती प्राचार्य प्राध्यापक गजानन हुलगीर, समन्वयक प्राचार्य ज्ञानेश्वर हारकळ, महाव्यवस्थापक प्राध्यापक भाग्यश्री सातदिवे, तज्ज्ञ मार्गदर्शक साईनाथ बोराळकर यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.